नमस्कार मित्रांनो, आज गणपती विसर्जन आहे आणि या गणपती विसर्जनाच्या निमित्ताने अ, माझा बालमित्र राम सावळे याच्यासोबत त्याच्या वसई या गावाला गेलो असता त्यांच्या गावामध्ये असणारी त्यांची जुन्या जिल्हा परिषदेची शाळा पाहण्याचा योग आला. अतिशय सुंदर, हिंगोली जिल्ह्यातील अतिशय नावाजलेली आणि अतिशय सुंदर असणारी ही आदर्श शाळा म्हणावी लागेल. तर या शाळेमध्ये या ठिकाणी मी प्रवेश केला आणि या शाळेचं जे वातावरण आहे ते पाहून मी अतिशय भारावून गेलो. हे बघा, शाळेचा जो परिसर आहे की नाही, अतिशय निसर्गरम्य आणि या शाळेला गावकऱ्यांचं एवढं सहकार्य आहे की त्या सहकार्यामुळे शाळेतील शिक्षकांना काहीही करण्याची गरज नाही आहे. हा बघा, शाळेचा जो दर्शनी भाग आहे की नाही, तो एक प्रकारच्या किल्ल्याचं स्वरूप त्याला आलेलं आहे आणि त्याच्यासमोर असलेला हा चौथरा अतिशय देखणा आहे. या चौथऱ्याच्या समोर आपल्याला एक परिपाठासाठी, असेंब्लीसाठी जो ग्राउंड असतो की नाही, त्या ग्राउंडमध्ये अशा स्वरूपाच्या चौकोनी रखाने आखलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारची स्वयंशिस्त लागण्यास मदत होते. आणि त्याच्या बाजूलाच काय आहे, वेगवेगळ्या स्वरूपाचे चौथरे बसवलेले आहेत.
हे हा एक बघा सुविचार फलक आहे.
हा या ठिकाणी असलेला बघा एक सुविचार फलक आणि सुविचार फलकाच्या बाजूलाच शाळेच्या चारही बाजूंना अशा स्वरूपाचं वॉल कंपाऊंड आहेत. वॉल कंपाऊंडच्या बाजूला गोल्डन टोमॅटो, क्रॉप कॉर्न, पॉम रॉयल, अलिस्को अशा स्वरूपाची निसर्गाला शोभिवंत असणारी ही झाडे लावलेली आहेत. हिरवळ हिरवाई काय असते हे ह्या शाळेत आल्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक झाडाला अशा स्वरूपाचे हे चौथरे तयार केलेले आहेत. या चौथऱ्याच्या वरती राम जी वेल म्हणतो की नाही, ती वेल आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, सोबतच अशा स्वरूपाचे प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी रिकामा भाग दिसेल त्या ठिकाणी असे नारळाचे छोटे छोटे वृक्ष लावलेले आहेत. आणि प्रत्येक व्यक्तींना बसण्यासाठी अशा स्वरूपाची लोकसभागातून लोकसभागातून तयार केलेली अशी टेबल्स आहेत. आणि शाळेच्या पाठीमागच्या साईडला अशा स्वरूपाचा मुक्त मोकळा अशा स्वरूपाचं मैदान आहे. या मैदानामध्ये गावकऱ्यांनी वेगवेगळ्या स्वरूपाचे झाडे लावलेली आहेत. त्या शाळेत होऊन गेलेले शिक्षकांचे नाव विचारले असता त्यांनी Gadde sir, Jadhav sir, Londhe sir आणि त्यासोबतच मिलिंद घोंगडे सर या शिक्षकांचा गावकऱ्यांनी आवर्जून उल्लेख या ठिकाणी केलेला आहे.
ऐंशी जवळपास ऐंशी जे केसराची झाडे आहेत की नाही, केसरची झाडं या ठिकाणी गेल्या महिन्यामध्येच त्यांनी लावली आहेत आणि सत्तर ऐंशी नारळाचे झाडं पण लावले आहेत. आणि या ठिकाणी बघा केसराचे झाडं, हे बघा केसरा झाडं, याला एक प्रकारचं काय हे पण जाळी लावली आहे, ट्री गार्ड पण लावली आहे, ट्री गार्ड. हे केसरचे म्हणजे आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या शिरोळ आहेत की नाही, माझ्या मित्रांना प्रत्येक जिल्हा परिषद शाळामध्ये केसराच्या झाडावर लावा असं सुचवलेलं आहे. त्याची या ठिकाणी प्रचिती आपल्याला आलेली दिसते की या शाळेतील लोकांनी, शाळेतील शिक्षकांनी लोकसभा या ठिकाणी केसराची झाडं लावलेली आहेत. अमृतवृक्ष या ॲपच्या माध्यमातून नोंदणी करून हे झाडं लावायचे. असे जवळपास.
सत्तर केशरचे झाड आहेत, सत्तर ऐंशी अशी केसरचे झाड आहेत. हे बघा पूर्ण रांग आपल्याला दिसतो केसरच्या झाडाची. हे किती एकर आहे सर?
हं?
किती एकर ब- हे पूर्ण पडीत एरिया आहे?
सगळं सर तीन एकर आहे आपलं, सॉरी, दोन सव्वा दोन एकर आहे, दोन सव्वा दोन.
अ, शाळेचा जो संपूर्ण परिसर आहे का नाही ते सव्वा दोन एकर आहे असं सरांनी म्हटलेलं आहे.
दोडके दोडके.
आणि ह्या ठिकाणी बघा, हे बघा शाळेच्या परसबाग, म्हणजे परसबाग तयार करण्याची गरजच नाही. या परसबागेतील म्हणजे शाळेचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये असे दोडके आलेत बघा. वा जबरदस्त. हा वा, म्हणजे परसबाग तयार करण्याची गरज नाही, आपोआप परसबाग या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि शाळेच्या बरोबर सेंटरमध्ये सेंटरमध्ये हे बघा लिंबोणीचं झाड आहे. पलीकडच्या साईडला वेगवेगळ्या रंगाच्या वनस्पतींच्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
या इकडे सर.
शाळेच्या बरोबर सेंटरमध्ये पिंपळाचं झाड, ज्याला आपण बोधिवृक्ष म्हणतो, हे बोधिवृक्ष आहे. त्याच खालच्या साईडला ही छोटीशी एक परसबाग आहे बघा. या परसबागमध्ये कोथिंबीर लावलेली आहे.
हे पिंपळ.
अमृतवाटिका ही संकल्पना पण आमच्या जिल्हा परिषद शाळामध्ये आहे. त्या अमृतवाटिका वाटिकेच्या माध्यमातून आपल्या शाळेचा जो परसबाग आहे असते ना, त्यामध्ये औषधी वनस्पतीची लागवड करण्यासाठी आग्रह धरला जातो. तर तो आग्रह या ठिकाणी करण्याची गरज नाही. या ठिकाणी बघा, या शाळेचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये हे आवळ्याचे काही झाड आहेत बघा. त्याच्या बाजूलाच हे पिंपळाचं पण झाड आहे.
शाळेच्या उभारणीमध्ये राम सावळे या मित्रांचं आणि गावकऱ्यांचं खूप मोठं योगदान आहे. राम सावळे ज्यावेळेस हे पुण्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी होते त्यावेळेस ते प्रत्येक राष्ट्रीय सणाच्या दिवशी शाळेमध्ये येऊन गावकऱ्यांना एक प्रकारचं लोकसहभाग देण्यासाठी उद्युक्त करत होते आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाला त्यांनी भरघोस असा लोकसहभाग मिळवून दिल्यामुळं अशा स्वरूपाची शाळा करण्यास खूप मदत झालेली आहे. अशा स्वरूपाची व्यक्ती प्रत्येक गावाला लाभावेत आणि जिल्हा परिषद शाळांचा उद्धार व्हावा.
वाळवंट मुरबाड
अशीच असलेल्या जमिनीमध्ये सोनं पिकवण्याचं काम या गावकऱ्यांनी केलेलं आहे. हे सर्वांसाठी एक प्रकारचं बोधप्रत आहे.
सर दुसरा जो डावीकडचा भाग आहे का नाही, ह्या डावीच्या कडच्या भागाचे कडचे नारळाचे झाडं दाखवत आहेत. शाळेची जी वॉल कंपाऊंड आहे का नाही ती पूर्णपणे बोलकी आहे. तिच्यावरती वेगवेगळ्या स्वरूपाचे शैक्षणिक संदेश चित्रफीत या ठिकाणी रेखाटलेले आहेत. गुड.